नमस्कार. आज आपण शेअर बाजारातील एका म्हणजे एका खूप गाजलेल्या कथेवर आणि ट्रेडिंग सिस्टमवर बोलणार आहोत, टर्टल ट्रेडिंग. आपल्याकडे ह्याबद्दल बरीच माहिती आहे, म्हणजे टर्टल ट्रेडिंग शेअर बाजारातील यशस्वी पद्धत यावर आधारित. आपलं उद्दिष्ट आहे की ही पद्धत काय आहे, ती कहाणी काय होती आणि त्याचे नियम काय ते समजून घेऊया. आजच्या काळात ही त्यात काही तथ्य आहे का हे बघू. म्हणतात ना, याची सुरुवात एका पैजेतून झाली की यशस्वी ट्रेडर बनवता येतात की ते जन्मताच असतात.
हो, अगदी.
Richard डेनिस म्हणाले, मी शिकू शकतो.
बरोबर. आणि विल्यम एखार्ट त्यांना जरा शंका होती. आणि याचसाठी, म्हणजे याच प्रश्नाचं उत्तर शोधायला त्यांनी 1980च्या दशकात तो प्रयोग केला.
तोच टर्टल प्रयोग.
हो, काही अगदी नवख्या लोकांना निवडलं, त्यांना काही विशिष्ट नियम शिकवले.
आणि चक्क पैसे दिले ट्रेडिंग करायला, मोठी रक्कम.
हो, मोठी रक्कम दिली. यांनाच टर्टल्स म्हटलं गेलं. कल्पना अशी होती की जर काटेकोर नियम असतील तर कोणीही शिस्तीने यशस्वी होऊ शकतं. त्यांनी मुख्यतः फ्युचर्स मार्केटमध्ये हे केलं. तिथे चढउतार जास्त असतात ना.
म्हणजे सगळा भर सिस्टमवर होता, व्यक्तीच्या अंगभूत गुणांवर नाही.
अगदी.
मग हे नियम काय होते नेमके? फक्त खरेदी विक्रीचे सिग्नल की आणखी काही होतं त्यात?
हां, नाही, फक्त सिग्नल नव्हते, बरेच बारकावे होते. पण काही महत्वाचे स्तंभ होते. पहिला म्हणजे बाजारात कधी शिरायचं आणि कधी बाहेर पडायचं याचे एकदम स्पष्ट नियम.
अच्छा, उदाहरणार्थ?
समजा शेअरचा भाव गेल्या 20 दिवसांच्या उच्चांकावर गेला की खरेदी करायची.
ओके, 20 दिवसांचा हाय.
आणि 10 दिवसांच्या नीचांकाखाली आला की विक्री, किंवा पोझिशन असेल तर ती बंद करायची.
20 दिवसांचा उच्चांक म्हणजे ट्रेंड सुरू होतोय कदाचित, आणि 10 दिवसांचा निचांक म्हणजे थांबायचंय.
बरोबर. तो आकडा निवडण्यामागे विचार हाच होता की लहान चढउतार बाजूला ठेवून मोठा ट्रेंड पकडता यावा.
समजलं. पण फक्त एंट्री एक्झिट पुरेशी नाही, नुकसान थांबवणं पण महत्वाचं, नाही का?
अगदी बरोबर. दुसरा आणि खरं तर सगळ्यात महत्वाचा नियम होता जोखीम व्यवस्थापन.
Risk management?
हो. प्रत्येक ट्रेडमध्ये किती धोका घ्यायचा हे आधीच ठरलेलं. सहसा खात्याच्या 1% किंवा 2%पेक्षा जास्त नाही. आणि बाजारात अस्थिरता किती आहे, म्हणजे व्हॉलॅटिलिटी, त्यानुसार किती क्वांटिटी घ्यायची, म्हणजे पोझिशन सायझिंग, हे ठरवायचे.
अच्छा, म्हणजे जास्त अस्थिर असेल तर कमी क्वांटिटी.
अगदी. त्यासाठी ते ATR म्हणजे ॲव्हरेज ट्रू रेंज वगैरे वापरायचे. आणि हो, प्रत्येक ट्रेडला स्टॉप लॉस तर हवाच, अनिवार्य होता तो.
म्हणजे नुकसान किती होऊ द्यायचं हे आधीच ठरलेलं आणि बाजाराच्या अस्थिरतेनुसार पोझिशनचा आकार बदलणं हे खूप विचारपूर्वक वाटतंय.
हो ना.
तिसरा नियम तुम्ही सांगितला होता, ट्रेंड फॉलोईंग.
हो, ही सिस्टम मुळातच ट्रेंड फॉलोईंग आहे. बाजाराचा कल ओळखायचा.
तेजीचा असो वा मंदीचा.
बरोबर.
आणि त्याच दिशेने व्यवहार करायचा. ट्रेंड जोपर्यंत आहे तोपर्यंत पोझिशन धरून ठेवायची.
आणि चौथा नियम, जो मला वाटतं सगळ्यात कठीण असेल.
कोणता?
तो म्हणजे पूर्णपणे यांत्रिक दृष्टिकोन ठेवणे, म्हणजे भावनांना बाजूला ठेवणं.
हो, अगदी. स्वतःची भीती, लोभ याला काही स्थान नाही. फक्त आणि फक्त नियमांप्रमाणे वागायचं.
हे ऐकायला किती सोपं वाटतं, पण खरंच जेव्हा सलग नुकसान होतं तेव्हा फक्त नियमांना चिकटून राहणं खूप कठीण असणार.
नक्कीच. तीच तर खरी कसोटी होती. म्हणूनच डेनिस म्हणायचे की ट्रेनिंग शिकवता येतं, पण शिस्त पाळणं हे त्या ट्रेडरवर अवलंबून असतं. आणि अजून एक नियम होता पिरॅमिडिंगचा.
पिरॅमिडिंग म्हणजे?
म्हणजे जर तुमचा ट्रेड ऑलरेडी नफ्यात असेल तर नियमांनुसार हळूहळू आणखी युनिट्स त्यात जोडायचे.
अच्छा, म्हणजे जिंकणाऱ्या घोड्यावर आणखी पैसे लावायचे.
हो, तसंच काहीसं. जेणेकरून मोठ्या ट्रेंडचा पूर्ण फायदा घेता येईल.
ओके, म्हणजे एकंदरीत ही पद्धत शिस्त, स्पष्ट नियम आणि काटेकोर जोखीम व्यवस्थापन यावरच आधारलेली आहे. भावनांना शून्य किंमत.
बरोबर.
आणि डेनिस यांनी हे सिद्ध पण केलं. अनेक टर्टल्सनी करोडोंमध्ये कमाई केली असं म्हणतात.
हो, प्रयोग यशस्वी ठरला. यातून हेच सिद्ध झालं की स्पष्ट नियम आणि ती पाळायची कठोर शिस्त असेल तर ट्रेडिंगमध्ये यशस्वी होण्याची शक्यता नक्कीच वाढते. अर्थात हेही लक्षात ठेवायला हवं की ही पद्धत खूप वर्षांपूर्वीची आहे. तेव्हापासून बाजार खूप बदलला आहे.
बरोबर. तर आजच्या चर्चेतून आपण काय पाहिलं की टर्टल ट्रेडिंग ही केवळ नियमांची एक लिस्ट नव्हती, ती एक विचारसरणी होती की ट्रेडिंग हे एक कौशल्य आहे जे शिस्तीने मिळवता येतं. ट्रेंड ओळखणं, जोखीम सांभाळणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भावनांवर कंट्रोल ठेवणं हे त्याचे मुख्य आधारस्तंभ होते.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट नक्कीच आहे.
काय?
की जरी टर्टल ट्रेडिंगचे ते विशिष्ट नियम आज जसेच्या तसे लागू होणार नाहीत कदाचित, तरी त्यामागचं जे मूळ तत्व आहे, म्हणजे एका शिस्तबद्ध नियम आधारित प्रणालीने बाजारातील गोंधळावर मात करता येते, हे तत्व आजही तितकंच महत्वाचं आहे का? आजच्या अल्गोरिदम्स आणि हायस्पीड ट्रेडिंगच्या जगात या तत्वांचं स्वरूप कसं बदललं असेल? विचार करण्यासारखं आहे, नाही का?